यावत चंद्रो दिवाकर, जोपर्यंत चंद्र सूर्य अस्तित्वात आहे तोपर्यंत सद्गुरू परमपूज्य मोरेदादाचे स्मरण करून विचार सेवा जनमानस आचरणात आणत आहेत. परमपूज्य मोरेदादांची गुरुभक्ती ही शब्दात व्यक्त होऊ शकत नाही. शब्दसुद्धा अपुरे पडतील इतकी तेजस्वी भक्ती होती. व्यापलेल्या तेजासारखे कोटी सूर्य तेजोनिधी परमपूज्य मोरेदादा सामान्यांच्या हृदयात स्थानापन्न झालेले आहेत. त्या हृदयातील स्थान स्थिर अचल आहे. विशाल व्यापक दृष्टिकोन बाळगून श्री स्वामी समर्थ मार्गाचा पाया परमपूज्य मोरेदादांनी रचला. तब्बल 40 वर्ष गरीब, दुर्बल, श्रीमंत सर्व जाती धर्मातील सर्वच लोकांच्या दुःखाचे निवारण केले. त्यांचे अश्रू पुसले. त्या अश्रूंची फुले होऊन परमपूज्य दादांच्या चरणावर अर्पण करावी इतकी अतूट दृढ श्रद्धा सेवेकरांच्या मनात निर्माण केली. सद्गुरू परमपूज्य मोरेदादांचे कर्तृत्व इतके विशाल आणि गहन आहे की त्यांचा वेध कोणीही घेऊ शकणार नाही. सागराची स्तुती करताना त्याची विशालता आणि खोली ही शब्दात आणि संख्येत मोजत बसू नये. त्याचप्रमाणे परमपूज्य दादांच्या कार्याचे मूल्यमापन होऊ शकत नाही. श्री स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा भक्ती ठेवून ज्ञान, भक्ती, वैराग्य आणि सेवा या चतुसूत्रीच्या माध्यमाने परमपूज्य दादांनी हा मूळ वटवृक्ष उभा केला. आज त्या वटवृक्षाची इतकी विशालता आहे की त्याची छाया लाखो जनांना सुखद शीतलता प्रदान करत आहे. परमपूज्य दादा म्हणायचे की श्री गुरु सत्य आहे, गुरु पूर्ण आहे, साधा, सरळ आणि प्रेमळ आहे. तो भक्तांचा हितचिंतक आहे. भक्तांचे वित्त आणि द्रव्य हरण करीत नाही, तर त्यांची चिंता आणि पाप हरण करतो. गुरुजनांचा महिमा असा अद्वितीय आहे की कोणत्याही अवघड तपस्येशिवाय भक्ताला परमात्मा दर्शन करू शकतात. म्हणून परमपूज्य मोरेदादा सद्गुरू परमपूज्य पिठले महाराजांना शरण गेले आणि त्यांच्या अनुग्रहातून त्यांना अद्वितीय अनुभूती तसेच अखंड ब्रह्मांड व्यापण्याचे ज्ञान मिळाले. त्या ज्ञानाचा संशय परमपूज्य दादांनी स्वतःजवळ कधीच केला नाही. ते ज्ञान सर्वांना मुक्तहस्ते वर्षानुवर्ष वाटले. ते आजतागायत जीवात जीव घालावा, प्राणात प्राण घालावा, राह राह शोध घ्यावा परांतराचा, हे अध्यात्माचे मूळ सूत्र सद्गुरू पिठले महाराजांकडून परमपूज्य दादांनी आपल्या जीवनात कृतीने सिद्ध केले. हृदयस्थित परमात्मा स्वरूप आत्मा आपल्याला हृदयात असेपर्यंत आपण महाराजांना जाणून घ्यावे, यालाच गुरुप्रणीत तत्वमार्ग म्हणतात. सद्गुरू सतत भक्तांची पाठराखण करत असतो, त्यांच्या उडणाऱ्या पंखांना दिशा, ध्येय, बळ देत असतो. सद्गुरू मोक्षाच्या खाणी उघडून देत असतात. तसेच सद्गुरू ब्रह्मज्ञानाची वाटचाल भक्तांचे बोट पकडून करत असतात. बुद्धीला निर्मळ, निष्कलंक, स्वच्छ, पारदर्शी बनवतात, तर मनाला स्थिर, आनंदी, समाधानी बनवतात. जगण्याचा उदात्ता, उंची, सार्थकता देतात. आत्मज्ञान, आत्मभान करून देणारे सद्गुरू माणूसपण अबाधित ठेवून माणसाला स्वतःच्या अंतस्थ शक्तींची ओळख करून देतात.